जय शिवराय, मी पत्रकार Amrut Zambare. आपण आता आहोत सुपा MIDCतल्या टोलनाक्याजवळच्या CNG पंपावरती. तुम्ही पाहत असताना या ठिकाणी हा जो बोर्ड लागला आहे हा इथं आहे की CNGची विक्री बंद आहे. तर 100% मान्य आहे, कधी काहीतरी प्रॉब्लेम येऊ शकतो. पण माझं वैयक्तिक मत असं होतं की हा एवढा मोठा पंप आहे पण बोर्ड बाहेर अजिबात लावला नाही. प्रत्येक गाडी आतमध्ये येते आधी रस्ता हे करून की CNG जर नाही शिल्लक तर हे बाहेर दाखवायला पाहिजे की या ठिकाणी CNG उपलब्ध नाही आहे. पण पूर्ण गाडी आतमध्ये आल्यानंतरून लक्षात येते की इथं CNG उपलब्ध नाही आहे आणि त्यानंतरून गाडी पुन्हा रस्त्यावरती येते. यांनी प्रॉब्लेम एकच होतो की गाडी ज्या वेळेला आतमध्ये येते पहिलं तिथं येताना स्पीड स्लो होते, दुसऱ्या वेळेला गाडी ज्या वेळेला बाहेर निघते म्हणजे रस्त्यावरती जायला त्यावेळेला पुन्हा पाठीमागच्या गाड्यांना क्रॉस करावं लागतंय. अशा एखादा अपघात घडू शकतो. तर माझी या ठिकाणी जे कोणी व्यवस्थापन करणारे आहेत त्यांना विनंती आहे की एक त्यांनी बोर्ड बाहेरही लावावा की CNG जर तुमच्याकडे शिल्लक नाही तर तो बोर्ड एक मोठा असावा. तर बाकी ह्या पंपाची सर्व्हिस चांगली आहे, फक्त ह्या बोर्डात कुठंतरी या ठिकाणी CNG जे ग्राहक आहेत त्यांना कुठंतरी एक प्रॉब्लेम होतोय असं वैयक्तिक माझं मत आहे. असेच अपडेट पाहण्यासाठी Shivshree News या चॅनलला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
मला वाटलं तुम्ही आमच्या सरांची परमिशन वगैरे घेऊन आले का काय दुसरं काही?
पहिली गोष्ट, बातमी करायला कोणाची परमिशन घ्यायला नाही. आम्ही अश्लील जर काही शूट करत असेल तर मग आम्हाला परमिशन घ्यायची 100% गरज आहे त्या ठिकाणी, किंवा आम्हाला तो अधिकार नाही अश्लील शूट करण्याचा. प्रत्येक गाडी आतमध्ये येते, तुम्ही एक बाहेर बोर्ड नाही लावू शकत का मला सांगा बरं?
शक्यतो आहे ना सर, बंदच नाही आता ऑनलाईन.
नाही नाही, मी म्हणतो ना सर्व्हिस नाही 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 100% सर, तुमच्या मी प्रत्येक गोष्टीला माझं हा नाही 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 नाही, मी त्याबद्दल दुमत नाही.
CNG.
कधीतरी काहीतरी प्रॉब्लेम होतात हे मान्य आहे आपल्याला, पण एक बोर्ड तुम्ही यार बाहेर लावायला पाहिजे ना.
आता कसं असतं,
प्रत्येक गाडी आतमध्ये येते, इथं येऊन पुन्हा रस्त्याला लागते, एक 100% अपघात होऊ शकतो ना. मग
काय अडचण नाही, करून घेऊ.
ह्या पण गोष्टी थोड्याशा नाही नाही, मोठा बोर्ड हवा जेणेकरून बाहेरून येतानाच कळन की बाबा चला CNG नाही अवेलेबल.
हा बोर्ड इथं लावला तर पुढे लावून घेऊ.
बऱ्याच जणांचा गैरसमज काय होतो, एखादा विसरला CNG टाकायला पाहिलाय आणि तो वळून पुन्हा पाठीमागे येतोय.
ना, बरोबर आहे. ते अडचण होती.
मग थोडस त्या पण एक नॉर्मल गोष्टी आहेत, पण एखाद्या जीवावरती बेतू शकतो तो विषय.
होतंय ना, अपघात होणारच ना.
हा.
असं गाड्या रोड आहे.
जीवावरती बेतू शकतो हा विषय, असं म्हणणं आहे माझं वैयक्तिक.
नाही नाही, करून घेऊ, त्याचं काय अडचण नाही.
तर असं व्यवस्थापन आहे. बाकी पंपाची सर्व्हिस सगळी चांगली आहे, ह्या गोष्टी मान्य आहेत. फक्त एक बोर्ड त्यांनी लावावं वैयक्तिक असं आमचं मत आहे. धन्यवाद.